अखेर मुंडगाव येथील चंद्रिका नदीच्या पुलावरील कामाला सुरुवात. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजची दखल. अकोट तालुक्यातील संतनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंडगाव येथील चंद्रिका नदीवरील पुलाचं काम अर्धवट झाल्यानं त्यापासून धोका निर्माण झाला होता. सदर महामार्गावर वाहनाची वाहतूक मोठ्या प्रमाणात असून नागरिकांना दैनंदिन कामासाठी अकोट इथं येणं जाणं करावं लागत होतं व मुंडगाव लगतच असलेल्या जुन्या बस स्थानकाजवळ चंद्रिका नदीवरील पूल हा कमी अंतराचा असल्यामुळं व मोठमोठे खड्डे असल्यामुळं पुलाचं काम लवकरात लवकर करण्यात यावं अशी मागणी मुंडगाव ग्रामस्थांनी केली होती. व आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजवर बातमी प्रकाशित होताच अधिकारी हादरून गेले होते. सदर पुराव पुलावरील बांधकामाला सुरुवात करण्यात आली आहे. तसेच रितेश उजडे व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं उपोषणाचा इशारा सुद्धा दिला होता. अखेर चंद्रिका नदीच्या पुलावरील कामाला सुरुवात करण्यात आली आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट.